आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढणाऱ्या महिलेचा डाव अखेर उघडकीस आला आहे राजगड पोलिसांनी अवघ्या बारा तासात या गुन्ह्याचा छडा लावत आरोपींना अटक केली आहे मृत सिद्धेश्वर भिसे वैवर्ष पस्तीस राहणार ससाने नगर पुणे मुळगाव राहणार धाराशिव आणि त्याची पत्नी योगिता भिसे वैवर्ष तीस आणि तिचा प्रियकर शिवाजी बसवंत सुतार वयवर्ष बा बत्तीस राहणार तुळजापूर जिल्हा धाराशिव यांनी गळा दाबून खून केला आणि मृतदेह पोत्यात भरून सारोळा येथील नीरा नदीत फेकला रविवार दिनांक नऊ सकाळी सारोळा येथील नदीपात्रात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला मृताच्या हातावर ओम गोंधलेले असल्याने त्याच्या ओळखीचा शोध सुरू झाला चौकशी ससाने नगर परिसरात अशा वर्णनाची एक व्यक्ती हरवल्याचं समजलं राजगड पोलिसांनी सिद्धेश्वरच्या पत्नी योगिता हिची चौकशी सुरू केली सुरुवातीला तिने उडवा उडवीची उत्तरं दिली मात्र पोलिसांचा तपास अधिक खोलात गेल्यानंतर तिने अखेर खून केल्याची कबुली दिली योगिता आणि तिचा प्रिय करशिबाजी यांनी तीन मार्चच्या मध्यरात्री सिद्धेश्वरचा गळा दाबून खून केला मृतदेह लपवण्यासाठी तो पोत्यात भरून स्कूटरवरून सारोळा हद्दीत नेला आणि नी नीरा नदीत फेकला राजगड पोलिसांनी जलद गतीने तपास करत अवघ्या बारा तासात आरोपींना अटक केली दोन <laughs> दिवसांपूर्वी <laughs> राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे आपली बॉर्डर आहे पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा ही जे नॅचरल बॉर्डर आहे नीरा नदी त्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह लोहारा जिल्हा धाराशिव इथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शन आलं आणि मग त्याच्यावर पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर त्या दोघांनी त्या व्यक्तीचा गळा आवडून खून केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली त्यामध्ये आम्ही रात्रीतूनच संबंधित महिला म्हणजे त्या मयत व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर मयत व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला अंडूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना कोर्टात सदर केलं त्या दोघांची चौपण सतरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी निर्माण आम्हाला प्राप्त झाले कारण काय प्रायमा पेशी जो आम्ही तपास करतोय त्याच्यामध्ये

त्याचे जे चुलत भाऊ आहे त्याची जी एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग त्याच्यानंतर गोष्टी त्यांना अवगत करून घेतात तुला मागलं होतं का पुण्यामध्ये काळे पडळ या भागामध्ये त्या संबंधित आरोग्यला मारण्यात आलं आणि त्याची डेडबॉडी जी आहे ती आमच्या हद्दीमध्ये फेकण्यात आली आरोपी जाऊ नव्हता